हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिकू चेरीचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय कर, हाय. फ्लँकीज देख. हा, काय खाल्लंस तू सांग? खाव्यामध्ये काय खाल्लं? आ काय डोसा? होय, डोसा नाही खाल्ला तिथू आपण आज. अगं डोसा त्या दिवशी खाल्लेला. चल घाल बाबांकडून. ना
तू शांत बस.
तू नको शिकू सर्वज्ञ, बाबा घालतात.
उद्या मग मी तुला थांबायचंय का?
तू थांबते का काकूंकडे? मग जाऊ का मी?
चल.
जाऊ का दादूला घेऊन?
चल उठ.
काय काय काय? चल चल, तुला घेते मी, तुला घेते. चल, तू बाबांपाशी येते ना?
उद्या थांब.
गुड्या कुठे गेली? कुठं जायचंय तुला? चल. काय खायचं मारतण? गुड्या काय खायचं तुला? गुड्या इकडे बघ. आ काय पाणीपुरी का पुरी फक्त? हा पाणीपुरी ना? फक्त पुरी का? बाबाला म्हणून आण पटकन. बाबा आण. बोल तू. आण बाबा, आण आण.
गुडिया, तुला आणतात बाबा, थांब. डोसा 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 खायचाय तुला? नाही खायचा?
मग काय खायचंय?
पुरी आणा ना, ती ती वाली तशी. गुडिया, इकडे बघ. दादू, त्याला खायचंय. गुडिया, ए गुडिया, ऐकायला येते का बघा ना.
नाही, आमची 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 आमची
काय खाल्लं तू सांग ना मला. काय खाल्लं सांग.
आमची.
कुठे गेली होती तू फिरायला मला सांग की. दादू, काय करतो तू? काय ते काय गुडिया ते? आ, तुम्हाला जुजू नाही करायचंय का? का नाही करायचं जुजू? का नाही करायचं जुजू? आम्ही करू का जुजू मग? आणि तुला कधी करायचं जुजू? कधी? हा, उद्या. उद्या करायचंय जुजू म्हणते उद्या. आता नाही करायचा. सर्वज्ञा, बास तर. सर्वज्ञा, किती वाजलेत? सर्वज्ञा, किती वाजलेत? कुठे वॉच? किती वाजले सांग मला, टायमिंग सांग. कुठे आहे दीदी? कुठे आहे वॉच? तू मुद्दामून करते मला माहिती आहे की. किती वाजलेत बघ बरं, बाबांना विचार किती वाजलेत.
दोन.
बघतीच सांगते 2.
दोन दोन
किती गुडिया?
दोन दोन दोन.
2 वाजलेत. मग तुम्ही किती वाजता जुजू करता?
दोन
2 वाजले.
दोन.
तुम्ही किती वाजता जुजू करता? ओ मॅडम, ओ मॅडम, किती वाजता जुजू करता तुम्ही?
ये.
मस्ती मस्ती.
लागलं नाही एकदा? लागलं का?
ए सर्वज्ञ, उद्या कुठं जायचं खेळू खेळू करायला तुला? तू कोणाच्या घरी गेली होती खेळू खेळू करायला? कोणाच्या घरी गेली होती ग? आ, कोणाच्या? तो सशाच्या घरी. सशा येणार आहे उद्या खेळायला आपल्या घरी. कोणाकोणाला बोलवायचं खेळायला? तुझे फ्रेंड्स कोण आहेत? आ आ दादा कोण
दोन दोन येते.
कोण कोण? दोन दोन.
दोन येते.
कोण कोण?
आमच्या घरी.
कोण कोण पण? सिद्धी आहे का तुझी फ्रेंड? सिद्धी फ्रेंड नाही तुझी? ओवी आहे का? ओवी नाही तुला देत नाही तुला टॉयज म्हणून का ग? नाही देत ना त्यांचे टॉयज तुला? डॉल पण देत नाही, मेकअपचं सामान पण देत नाही ना? नाही देत तुला काहीच? अच्छा, म्हणून तुझे फ्रेंड्स नाही येत ते. पण सिद्धीचं ते एलिफंट घेते तू? सिद्धीचं ते एलिफंट घेते तू खेळायला? घेते ना? मग सिद्धीचं एलिफंट घेते ना? घेते ना? मग सिद्धी तुझी फ्रेंड नाही आहे का? आहे ना मग सिद्धी तुझी फ्रेंड? नाही आहे तरी का नाही आहे? आ देत नाही तुला? काय नाही देत? काय नाही देत तुला ती? आ मारती होय तुला? कधी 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 मारती? तू नाही मारत तिला? तू नाही मारत? अच्छा, मग नाही तुला सगळे मारतात.
सगळे मारतात ग माझ्या बाळाला. स्वरा दीदी मारते का?
मारत नाही.
नाही मारत. मग सिद्धी मारती?
मारती मला.
आणि ओवी? ओवी मारती का?
मला मारत
आदिराज दादा?
नाही.
आदिराज दादा पण नाही मारत ना? फक्त सिद्धी मारती का? सिद्धीच्या मामाला नाव सांगू आपण, ठीक आहे?
दादा मारत नाही.
नाही मारत दादा पण. सिद्धीच्या मामाला नाव सांगू सिद्धीचं मग, ठीक आहे? ठीक आहे ना दिदुडू? ओके.
ओके.
श्राव्या दीदी मारती का ग तुला?
मारत नाही.
नाही मारत. तुझी फ्रेंड आहे का मग श्राव्या दीदी?
हाय.
आहे.
हा.
अच्छा अच्छा, लाड लाड करते म्हणून. हो हो.